नमस्कार, Cook with Renu मध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण कमीत कमी मसाल्यांचा वापर करून मस्त चटकदार कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आणि ही माझ्या आईची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लोणच्याला बऱ्याचदा बुरशी येते, खराब होते. या पद्धतीने तुम्ही लोणचं बनवून पहा, अजिबात खराब होत नाही आणि लोणचं संपेपर्यंत सहज छान राहते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कैरीच्या लोणच्यासाठी मी एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी बारीक मोहरी लागणार आहे आपल्याला आणि एक सव्वाशे ग्राम मोहरीची डाळ लागणार आहे. दोन लसणाचे गड्डे आपल्याला लागणार आहे आणि एक अर्धी वाटी लाल मिरची पावडर रेडीमेड वापरायची आहे आपल्याला आणि घरगुती लाल मिरची पावडरही आपण वापरणार आहोत. आणि तीन चमचे आपल्याला मेथीदाणा वापरायचा आहे आणि तीन चमचे आपल्याला जिरा लागणार आहे आणि तीन चमचे आपल्याला तीळ लागणार आहेत आणि एक चार लवंगा आपल्याला वापरायच्या आहेत आणि आपल्याला मीठ लागणार आहे. बाजारातून कैऱ्या आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घ्यायचं. पाण्याचा अंश अजिबात आपल्याला राहू द्यायचा नाही आणि अशा गठ्ठ आपल्याला कैऱ्या निवडायच्या आहेत आणि आंबट कैऱ्या असल्या पाहिजेत. आणि आता आपण हे घरीच फोडून घेणार आहोत. हव्या त्या साईजमध्ये आपल्याला फोड्या कट करून घ्यायच्या आहेत. बाजारातून कैऱ्या आणल्यानंतर जर लगेचच तुम्हाला बनवायचं नसेल किंवा दुसऱ्या दिवशी जर बनवायचं असेल तर कैऱ्यांना पाण्यामध्ये आपण ठेवून द्यायचं किंवा फ्रीजमध्ये तुम्हाला जर ठेवायचं असेल तरी चालेल. फक्त कैऱ्या आपले असे गठ्ठ असले पाहिजे, नरम नाही पडले पाहिजे. जेव्हा आपण बाजारातून कैऱ्या फोडून आणतो तेव्हा मात्र आपल्याला हे धुवावे लागते आणि मग हे पूर्ण फोड्या आपल्याला सुकवून ड्राय करून घ्यायचं, नाहीतर पाण्याचा अंश जर राहिला तर मग लोणचं खराब होऊ शकते. आता हे कैऱ्या सर्व फोडून झालेलं आहे आणि हे जे कैऱ्याचे जे मधले बिया आहेत त्याचाही आपण लोणच्यामध्ये वापर करणार आहोत. हे आपल्याला फेकून द्यायचं नाही, हे लोणच्यामध्ये छान लागते. आणि आता आपल्याला मीठ उन्हामध्ये ठेवून घ्यायचं आहे साधारण एक दोन तीन तास तरी, म्हणजे मिठामधलं मॉइश्चर पूर्णपणे निघून जाईल आणि लोणचं आपलं खराब होणार नाही. कैऱ्यांच्या फोडी आपण हे घरीच कट केल्यामुळे आता ह्याला आपण धुवून घेतलेलं नाही आहे. एक चमचा हळद आपल्याला फोडींवर टाकून घ्यायचं आहे आणि मीठ अंदाजानुसार एक पाच चमचे टाकलेलं आहे आणि हळद आणि मीठ लावून आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. असे हळद मीठ लावून ठेवल्यामुळे कैऱ्यांच्या फोडींना छान पाणी सुटते. लोणच्याचा मसाला तयार झाल्यानंतर जेव्हा आपण यामध्ये ॲड करू तेव्हा हे कोरडं कोरडं होत नाही, पाण्यामुळे छान एकजीव होऊन जाते मसाला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून आपल्याला एक अर्धा तास तरी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला वाटून घ्यायचा आहे. आता एक चार लवंगा छान आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचं आहे. जास्त काही मसाले आपण वापरणार नाही आहोत. आता हे भाजून झालेलं आहे आणि थोडंसं एक अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि आता आपल्याला जिरा भाजून घ्यायचा आहे. अंदाजे एक छोटे तीन चमचे जिरा आहे. जिरा पण आपल्याला एक मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
सर्व जिन्नस आपल्याला एक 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 भाजत आपल्याला काढून घ्यायचं आहे. पुन्हा एक अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि मेथीदाणे आता आपण तेलावर छान परतून घेणार आहोत. अंदाजे एक छोटे तीन चमचे तरी मेथीदाणा असेल. छान थोडंसं लालसर आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि आता हे काढून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. आता तीळ एक छोटे तीन चमचे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ खूप जास्त भाजायचं नाही. तीळ जेव्हा चटचट चटचट उडायला लागेल तेव्हा हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. आता मोहरीची डाळ आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. तेल वगैरे अजिबात टाकायचं नाही, तसंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मोहरीची डाळ एक मिनिटभर छान परतून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला थंड करायचं आहे. आणि ही मोहरीची डाळ अंदाजे एक सव्वाशे ग्राम तरी असेल. आता आपल्याला कढईमध्ये एक दीड वाटी तेल टाकून घ्यायचं आहे. अडीचशे ते तीनशे एम एल तेल आपल्याला वापरायचं आहे. आता तेल छान गरम झालं की आपल्याला कैरीच्या ज्या मधल्या बिया आहेत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. छान लालसर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटे तरी लागतात हे छान तळून व्हायला. बिया तळून झाल्यानंतर वरची साल आपोआप लूज होते, ते आपण नंतर काढून टाकू शकतो. अशा प्रकारे सर्व तळून झालेलं आहे. आता आपल्याला मोहरी बारीक करून घ्यायचं आहे. पल्स करत आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक फिरवायचं नाही, कारण आपल्याला मोहरीच्या वरची जी साल आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. आता आपण परातीमध्ये किंवा ताटामध्ये किंवा सुपाचा वापर करून अशा प्रकारे आपण वरची साल आपण काढून टाकायची आहे. मोहरीच्या वरची साल काढून टाकल्यामुळे लोणच्याचा कलर छान येतो, नाहीतर बऱ्याचदा लोणचं आपलं काळपट दिसते आणि थोडंसं लोणचं कडसरही लागू शकते. त्यामुळे आपण ही वरची साल पूर्ण बाजूला करणार आहोत. मोहरी आपण कच्चंच वापरलेलं आहे, भाजून वगैरे काही घेतलेलं नाही आहे. आता हे बऱ्यापैकी स्वच्छ दिसत आहे आणि मोहरीची वरची जी साल आहे ती आपण लोणच्यामध्ये ॲड करणार नाही आहोत. आता हे आपल्याला एकदा पुन्हा एकदा बारीक फिरून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला तसंच वापरायचं आहे. एकदम फाईन वाटून घेतलेलं आहे. एक एक सर्व जिन्नस आता आपण वाटून घेणार आहोत. आता हे छान बारीक झालेलं आहे. आता भाजलेल्या मोहरीची डाळ थोडं पल्स करत जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक आपल्याला करायचं नाही. आता त्याच प्रकारे आपल्याला तीळ बारीक करून घ्यायचं आहे. तीळ बारीक आपण वाटून घेतलेलं आहे. आता मेथीदाणे, जिरा आणि लवंगा आपल्याला बारीक पूड करून घ्यायचं आहे. खूप फाईन हे पावडर करून घ्यायचे आपल्याला. आता आपल्याला लसूण वाटून घ्यायचं आहे. अंदाजे एक दोन लसणाचे छोटे गड्डे आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कैरीच्या बिया आपण तळून घेतलेलंच तेल आहे हे. तेल आता छान तापलं की आपल्याला मोहरी टाकून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा मोहरी टाकलेला आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला जिरा टाकायचा आहे. जिरा आणि मोहरी छान तडतडल्यावर आता आपल्याला मेथीदाणे एक अर्धा चमचा टाकायचा आहे. मेथीदाणे थोडेसे लालसर झाले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता हे तेल आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले आता आपण वापरणार आहोत आणि कच्चा लसूणही आपल्याला थोडासा लागणार आहे. तेलाचं टेम्परेचर बऱ्यापैकी आता कोमट झालेलं आहे आणि लसणाची पेस्ट आता दोन चमचे ॲड करायची आपल्याला. लसणाची पेस्ट टाकून झाल्यावर आता आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक पेस्ट आपण वाटून घेतलेलं आहे. खूप जास्त कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला लसूण घालायचं नाही. तेल बऱ्यापैकी कोमट असतानाच आपल्याला हे ॲड करायचं आहे. आता लाल मिरची पावडर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अंदाजे एक सहा सात चमचे लाल तिखट वापरलेलं आहे आणि हे रेडीमेडच लाल मिरची पावडर आहे. लोणच्याला रंग छान यावा म्हणून हे रेडीमेड लाल मिरची पावडर वापरलेली आहे आणि तिखटपणाही आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लोणचं थोडं झणझणीतच छान लागते. एक चमचा लाल तिखट घरचं टाकलेलं आहे. लाल तिखट टाकून झाल्यानंतर मिक्स करतानाचा व्हिडिओ हा स्किप झालेला आहे. लाल तिखट मिक्स केल्यानंतर तेलाचा कलर बघा तुम्ही किती भडक दिसत आहे. नेहमी आपण लोणचं करतेवेळी तेल बऱ्यापैकी थंड असतानाच लाल तिखट टाकायचं आहे. गरम गरम तेलामध्ये लाल तिखट टाकल्याने लोणच्याला काळपट कलर येतो. आता सर्व आपल्याला एक एक साहित्य सर्व ॲड करून घ्यायचं आहे. आधी आपण बिया ॲड केलेल्या आहेत, नंतर कच्चे लसूण आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहेत आणि हे लोणचं मुरल्यानंतर कच्चा लसूण खायला खूप छान लागते. आता आपल्याला एक एक सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. मोहरीची डाळ आणि बाकीचं सर्व आपण भाजून वाटलेलं जे साहित्य आहे ते सर्व आपल्याला आता टाकून घ्यायचं आहे आणि आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेल आपलं आता हे बऱ्यापैकी थंड आहे, त्यामुळे मसाला आपला जळत नाही. कमीत कमी मसाल्यांचा वापर या लोणच्यामध्ये केलेला आहे, तरीसुद्धा आपलं लोणचं मस्त चटकदार, चटपटीत आणि अतिशय टेस्टी बनवून तयार होते. कैरीच्या फोडींमध्ये बघा तुम्ही बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. थोडंसं कैरीमधलंच पाणी टाकून एकदा हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याला ओलसरपणा येतो. आणि आता हे एकदा मिक्स करून घेऊन नंतर आपल्याला कैरीच्या फोडी ॲड करून घ्यायच्या आहेत. कैऱ्यांना आपण जर हळद मीठ लावून ठेवलं नसतं तर आपला हा मसाला अगदी कोरडा राहिला असता. मसाला आता बऱ्यापैकी ओलसर आहे आणि आपण आता हे कैरीच्या फोड्यांवर टाकून घेणार आहोत आणि आपल्याला आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मीठ आपण आधीच टाकलेलं आहे कैरींच्या फोड्यांवर, नंतर जर मीठ लागलं तर मग आपण ॲड करणार. आता हे एकदा छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. लोणचं टाकण्यासाठी जर आपल्याकडे वेळ नसेल तर आपण हळद मीठ लावून ठेवलेल्या फोडी फ्रीजमध्ये ठेवून नंतर कधीही लोणचं बनवू शकतो. छान मिक्स झाल्यानंतर मसाला आता थोडं टेस्ट करून पाहायचं आहे. टेस्ट केल्यानंतर मीठ थोडं कमी वाटलं म्हणून वरून पुन्हा अजून दोन चमचे मीठ ॲड केलेलं आहे. मीठ जर कमी वाटलं तरच मीठ ॲड करायचं आहे आणि पुन्हा तीन दिवसानंतर पुन्हा आपण लोणचं टेस्ट करणारच आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण व्यवस्थित असलं पाहिजे तरच आपलं लोणचं छान वर्ष दोन वर्ष आरामात टिकते. मस्त आपलं चटकदार कैरीचं लोणचं बनवून रेडी आहे. आता हे आपण एका कंटेनरमध्ये भरून घेणार आहोत.
आता दोन तीन दिवस अजिबात आपण ह्याला ओपन करून पाहायचं नाही. दोन तीन दिवसामध्ये लोणचं आपलं आरामात मुरते आणि नंतर आपण टेस्ट करून पाहू शकतो. तीन दिवसानंतर बघा तुम्ही लोणच्याच्या वर असं तेल आलेलं आहे, म्हणजे आपलं लोणचं छान मुरलेलं आहे. आता एकदा पुन्हा आपण हे लोणचं बाहेर काढून सर्व एकदा पुन्हा कालवून घेणार आहोत. दोन ते तीन दिवसामध्येच बघा तुम्ही तेल वर आलेलं आहे, म्हणजे लोणचं आपलं छान मुरलेलं आहे. आणि लोणच्यामध्ये तेलाचा वापर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. आमच्याकडे तेल खूप जास्त टाकलं जात नाही. जर तुम्हाला चालत असेल तर तुम्ही तेलाचा वापर थोडं जास्त करू शकता. तेल जरी कमी असलं तरी फ्रीजमध्ये लोणचं आरामात टिकते. ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं भरून ठेवायचं आहे ते उन्हामध्ये दोन तीन तास आपण छान ड्राय करून घ्यायचं आहे. काचेची बरणी वापरायची आहे आणि आता आपल्याला ह्यामध्ये लोणचं भरून ठेवायचं आहे. आणि शक्यतो लोणच्यासाठी काचेच्या बरणीचाच वापर आपण करायचा आहे किंवा चिनी मातीचं जर असेल बरणी तरी चालेल. आणि लोणचं भरून झाल्यानंतर आता हे मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि लागेल तसं आपण आता हे फ्रीजमधून काढून वापरायचं आहे. लोणचं बरणीतून काढताना आपण ओला चमचा लागू द्यायचा नाही. त्याच प्रमाणामध्ये पाच किलोचं कैरीचं लोणचंही बनवलेलं आहे. तुम्हाला दाखवण्यापुरता एक किलोचं सेपरेट बनवलेलं आहे. खूपच चटकदार कैरीचं लोणचं आपलं बनवून रेडी आहे. जर समजा आपलं कैरीचं लोणचं जास्त प्रमाणामध्ये जर असेल तर असं चिनी मातीच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवू शकतो. आणि आपण वरून एक कापड, सुती कापड लावायचं आहे आणि गच्च दोरीने बांधायचं आहे. हवेचा संपर्क होऊ नये म्हणून आपण ही काळजी घ्यायची आहे. लोणचं जर तुम्हाला बाहेर जर ठेवायचं असेल तर तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. तेल जर जास्त असेल तर लोणचं आपलं खराब होत नाही. आणि हे आपण बरणी थंड जागी ठेवून द्यायचं. अजून एक कैरीचं लोणचं मी तुम्हाला दाखवते. यामध्ये मोहरीचा वापर केलेला नाही आहे. आलं लसणाचा वापर करून मस्त चटकदार कैरीचं लोणचं हे झालेलं आहे. आणि याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.